नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे तर चला बघूया मग. मंडळी, गेल्या वेळेस तुम्ही बघितलं ना, मी मुरंबा बनवला होता आणि त्याचा व्हिडिओ पण मी पोस्ट केला होता. तर आता आहे ना मी बनवणार आहे इथे आवळ्याचं गोड आणि आंबट असं लोणचं बनवणार आहे. कारण काय झालं, गेल्या वेळेस मी तो मुरंबा बनवला ना तर मला वाटलं नव्हतं की घरात एवढं सगळ्यांना आवडेल म्हणून, पण सगळ्यांना खूप आवडला. 8 ते 10 दिवसामध्ये सगळ्यांनी तो मुरंबा संपवला आहे आणि सगळ्यांचं परत चाललं की परत बनव परत बनव. आणि त्यावेळेस मी आवळे जे आणलेले होते ना त्यातले आवळे पण माझे शिल्लक राहिलेले होते. तर म्हटलं आता परत मुरंबा बनवण्यापेक्षा म्हटलं चला आता मी वेगळी काहीतरी रेसिपी बनवते. तर मी आज बनवणार आहे आवळ्याचं असं छानसं मस्त लोणचं बनवणार आहे, गोड आंबट. आणि आता मी इथे बघा आवळे ठेवलेले आहे ते उकडण्यासाठी. आपल्याला आवळे 10 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर मग आता बघा 10 मिनटं आवळे आपले छान शिजतील तोपर्यंत आहे ना मी आपल्याला लोणच्याला जो मसाला लागणार आहे ना तो मसाला मी तयार करते. तोपर्यंत आपले आवळे पण शिजू द्या, इथे 10 मिनटं छान उकडतील ते. आता बघा मी आपलं आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी कसे मसाले घेतले आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी 2 चमचे असे इथे घेतलेले आहे बडीशोप. त्याच्यानंतर मी इथे घेतले आहे आपली काळी मोहरी घेतली आहे, थोडीशी पिवळी मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, ही 1 चमचा घेतली. त्याच्यानंतर मेथीचे दाणे 1 चमचा घेतले आणि जिरे घेतले 1 चमचा आणि कलोंजी घेतली 1 चमचा. आणि अजून आपले घरातलेच मसाले, याला काय आपल्याला जास्त काही लागत नाही. लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली, अर्धा चमचा हळदी पावडर घेतली, त्याच्यानंतर ब्लॅक पेपर पावडर अर्धा चमचा घेतली, हिंग अर्धा चमचा घेतला आणि हे घेतलं आहे काळं मीठ. आणि हे आपलं आहे नॉर्मल साधं मीठ, चवीप्रमाणे ते घेतलं आहे. आणि इथे मी घेतलेली आहे थोडीशी गरम मसाला पावडर घेतलेली आहे आपली घरातली. आणि इथे मी घेतलेला आहे गूळ. तर आता हा गूळ आहे ना, आता आपले 600 ग्रॅम आहेत आवळे आणि हा गूळ मी घेतलेला आहे 400 ग्रॅम. तर चला आता आपले आवळे पण आता उकडलेले आहे ते आपण काढून घेऊया आणि पुढे आपलं लोणचं तयार करूया. आता आपले आवळे ना याच्यात चांगले शिजलेले आहेत, बघा बघू शकतात तुम्ही. आणि ना हे आवळे ना आता शिजल्यानंतर ना असे याला आहे ना तडे जातात, हे बघा कसे फाटतात, हे गरम आहेत ना, हे असे फाटतात. मग हे ना आता आपण सगळे काढून घ्यायचे आणि यातलं बी जे आहे ना ते बी आता साईडला करायचं, बी काढून टाकायचं. आणि हे आवळ्याच्या खापा खापा सगळ्या आपण अशा मोकळ्या करून घ्यायच्या.
अशा सगळ्या खापा छान अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि ते शिजल्यानंतर लगेच होतात. हे बघा छान उकडले आहेत आणि अशा खापा पण त्याच्या लगेच होतात. तर अशा खापा सगळ्या करून घ्यायच्या याच्या. आता आवळे खाण्याचे किती फायदे आहेत हे तर चांगलं माहीत आहे ना. आपले आवळे खाल्ल्याने आपली स्किन, केस खूप चांगले होतात. म्हणून आहे ना मी ना दरवर्षी हे आवळ्याचं लोणचं किंवा मुरंबा असं काहीतरी थंडीमध्ये तर आवर्जूनच करत असते. थंडीमध्ये कसं चांगले मार्केटमध्ये आपले हे पण येतात, आवळे पण चांगल्या प्रमाणात विकायला येतात. आवळे हे खरंच खूप गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून हे आवळ्याचं ना आता असे कच्चे तर काही खाल्ल्या जात नाही आपल्याला एवढे, म्हणून असं मस्त लोणचं करायचं. आता हे जे लोणचं आहे ना गोड आंबट एवढं छान होणार आहे आणि एवढं टेस्टी लागतं ना. आता आपण पराठे वगैरे केले, थालीपीठ केले, त्याच्यासोबत पण आपण हे खाऊ शकतो किंवा असंच चपातीसोबत खाऊ शकतो. मुलांना आता असं टिफिनला देऊ शकतो आपण. हे एवढं सुंदर लागतं, वाटणारच नाही हे आवळेत म्हणून, इतकं छान लागतं खायला. आणि याचे आपल्या शरीराला पण खूप गुणकारी फायदे होतात. या सगळ्या बिया अशा वेगळ्या करायच्या, बी जाऊन नाही द्यायची चुकून पण, कारण मग ते कसं एकदा लोणच्यामध्ये गेलं की मग समजत नाही, सगळा मग ते गुळाचा कलर येणार त्याला, तर मग ते दाताखाली उगाचच काहीतरी दुखापत नको, दाताखाली आली की कडक असते भरपूर. असे सगळे असे मस्त मोकळे मोकळे करून घ्यायचे, असे छान मोकळे करून घ्यायचे सगळे. आणि याने खरंच असं आपण कंटिन्यू जर खाल्लं ना, हे आपण केलं ना जास्त प्रमाणात, तर 6 महिने हे लोणचं आरामात छान टिकतं. फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवता पण 6 महिने हे लोणचं छान टिकतं. त्यामुळे याला 6 महिने बघा तुम्ही केल्यानंतर त्याला व्यवस्थित खा, खरंच आपली स्किनला म्हणजे असा ग्लो येतो. एवढे आवळे गुणकारी आहे. आपल्या आता थंडीमध्ये केस पण खूप प्रमाणात गळतात, म्हणजे केसांसाठी पण आवळे खूप चांगले आहेत.
स्किन खरंच चमकते याने. रोज एक खाल्ला तर खरंच आपल्या स्किनवर याचा खूप चांगला असर दिसतो. असे छान सगळे सोलून घ्यायचे. आणि आता हे जे पाणी निघालं आहे ना, हे पाणी फेकायचं नाही. याच्यामध्ये ना जरा थोडंसं चिमूटभर काळं मीठ टाकायचं आणि पाणी पिऊन घ्यायचं. हे पाणी असं वाया जाऊन द्यायचं नाही, त्याला पिऊन टाकूया आपण जरा चिमूटभर मीठ टाकून. कारण मी हे लोणचं नेहमीच करत असते, पण पहिले ना मुलं लहान होते तर एवढं खायचं नाही, म्हणजे त्यांना एवढी टेस्ट त्याची नव्हती आवडत. पण आता मुलींना समजायला लागलं आणि त्याच्यानंतर त्याचे फायदे काय आहे, आपल्या स्किनसाठी किती चांगले आहेत, केसांसाठी किती चांगले आहेत, त्यामुळे त्या पण एवढ्या आवडीने खाऊ राहिल्या की बस. आणि ते उकडले ना लगेच होतात अशा खापा त्याच्या, जरा पण वेळ लागत नाही आपल्याला ते सोलायला. हे बघ, असे खापा मोकळ्या मोकळ्या करायला अजिबात वेळ लागत नाही. किती छान झालेत ना. चला मग आता आपण हे ना लोणचं करूया आणि हे पाणी ना पिळून टाकूया जरा. हे बघ किती छान झालेत ना उकडल्यानंतर. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता कढई तापली बघा आपली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता तेल टाकल्यानंतर ना हे सगळे आपले मसाले याच्यात टाकून द्यायचे. हे छान असे परतून घ्यायचे याच्यामध्ये. आता हे परतले का याच्यामध्ये हिंग टाकूया. असं हिंग याच्यामध्ये टाकून घ्यायचं आधी. आता हिंग टाकल्यानंतर हे आपले आवळे टाकून घ्यायचे. आता गॅस आहे ना स्लो करायचा.
आता याच्यामध्ये ना मिरची पावडर टाकून घ्यायची, हळदी पावडर, पेपर आणि हे काळं मीठ, हे असं सगळं आपण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि हे चवीप्रमाणे मीठ. आता वरतून आहे ना गूळ टाकून देऊया. याच्यामध्ये ना अजिबात पाणी टाकायचं नाही, याच्यात आपल्याला पाणी अजिबात लागत नाही. आता ह्या गुळाचंच आहे ना याला पाणी सुटेल. आता हे आपल्याला ना गुळामध्ये छान होऊन द्यायचं आहे. आता ह्या गुळाचं पाणी सुटेल याला थोडंसं याला मी वाफेत ठेवते झाकून. थोडा वेळ ठेवायचं, 5 मिनिटं ठेवूया. आता 5 मिनिटांनी बघूया आपल्या लोणच्याला आहे ना पाणी सुटलं असेल. हे बघा आता आपल्या गुळाचं कसं पाणी झालंय ना. आता गॅस फास्ट करायचा. हे बघा गुळाचं कसं त्याला पाणी सुटतं. आता हे पाणी ना आपण चांगलं आटून घ्यायचं याच्यामध्ये. आता फास्ट गॅसवरती हे पाणी छान आटून घ्यायचं. आणि आता आहे ना याच्यामध्ये वरतून थोडासा आपण गरम मसाला टाकून देऊया, ही गरम मसाला पावडर. आता हे छान घट्ट होईपर्यंत याला असं फास्ट गॅसवरती आपण आटून आटून घेऊया.
बघा मंडळी, आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित आता गुळाचं पाणी पण आटलेलं आहे ना, आता म्हणजे एवढं तरी हवं असं. तर आता बघा हे आपण आहे ना पराठे, थालीपीठ असं काही केलं ना किंवा चपातीसोबत असं आपण खाऊ शकतो. हे पराठ्यांसोबत सुद्धा खूप छान लागतं. आता मुलांना टिफिनला पण आपण हे देऊ शकतो, एवढं मस्त लागतं खायला हे. आणि हे थंडीमध्ये ना नक्कीच करा, आवर्जून करायचं आणि खायचं, कारण मी पण हे दरवर्षी थंडीमध्ये तर नक्कीच करते हे लोणचं, कारण हे खायला पण खूप टेस्टी लागतं आणि याचे फायदे पण खूप आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि आता आहे ना याला आहे ना आपण काय करायचं, जरा थंड होऊन द्यायचं. थंड झालं की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं. तर आता बघा इथे मी आता ही बरणी व्यवस्थित घेतली आहे, स्वच्छ धुवून वगैरे, थोडी उन्हात पण ठेवलेली. तर मग आता याच्यामध्ये मी भरून ठेवणार आहे, म्हणजे आपलं कसं राहिलं तरी 6 महिने काय खराब होत नाही. तर मग मी याच्यामध्ये आता लोणचं ठेवणार आहे भरून. हे बघा मंडळी, असं छान चपातीसोबत पराठ्यासोबत घ्यायचं आणि खायचं. आता ते केलंय पण मला काही कंट्रोल होत नाही. आता जोपर्यंत मी थोडंसं खाणार नाही ना तोपर्यंत मला काही समाधान होत नाही जीवाला. चला तर मग तुम्ही पण या आणि कसं झाली आहे रेसिपी ती नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग या आवळ्याचं लोणचं खायला.